Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur.
Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
वीज वितरण कंपनीच्या खाजगीकरणाचा मुद्दा आता चांगलाच तप्त झालाय. खाजगीकरणाच्या मुद्द्यासह अन्य मागण्यांसाठी आता वीज अभियंते व वीज कामगार आक्रमक झालेत. त्यामुळे वीज वितरण कृती समितीने 9 ते 11 ऑक्टोबर पर्यंत काम बंद करण्याचा निर्णय घेतलाय. एकीकडे महावितरण विरोधात शिवसेनेचे आंदोलन सुरू असतानाच दुसऱ्या बाजूला अशा आंदोलनामुळे नागरिकांची चिंता अधिक वाढली आहे.
वीज क्षेत्रातील सर्व संघटना कृती समितीच्या वतीनं आमचं हे आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनाचा हा सातवा टप्पा आहे की कार्यकारी अभियंता असतील किंवा अधीक्षक अभियंता असतील यांच्या दालनामध्ये सर्व वीज कर्मचारी, अधिकारी आणि अभियंते यामध्ये ठिय्या आंदोलन करतील. याच्यापूर्वी पण आम्ही एक आंदोलन केलेलं होतं. यामध्ये कंपनीचे जे आम्हाला सिम कार्ड दिले होते ते आम्ही जमा केलेत किंवा डायव्हर्ट केलेत आणि आजचा हा सातवा टप्पा आहे. आणि ह्याच्यानंतर 9 तारखेला, 10 तारखेला, 11 तारखेला म्हणजे 72 तास आम्ही संप करणार आहोत. म्हणजे संप याच्यासाठी करणार आहोत की याच्यामध्ये आमची कोणतीही आर्थिक मागणी नाही आहे. यामध्ये खाजगीकरणाचा एक टप्पा आहे. हे खाजगीकरण होऊ नये हे आमच्या सर्व कामगार आणि अभियंत्यांची मागणी आहे. त्याचबरोबर पेन्शन, आमच्या कुठल्याही कामगार अभियंत्यांना पेन्शन नाही आहे, ती पेन्शन एक चालू व्हावी. आणि रिस्ट्रक्चरिंग म्हणजे स्टाफ सेटअप हे एक आत्ता सध्या चालू होत आहे, त्याला आमचा विरोध आहे. हा विरोध याच्यासाठी आहे की यामध्ये कर्मचारी असतील, अधिकारी असतील किंवा अभियंते असतील यांची पदं नष्ट होणार आहेत आणि हे जी अतिरिक्त होणारी पदं आहेत ही इतर विभागामध्ये किंवा इतर सर्कलमध्ये, झोनमध्ये त्या कामगारांची किंवा अभियंत्यांची ट्रान्सफर होणार आहे. म्हणजे बऱ्यापैकी कामगारांचं मानसिक मनोबल ढासळणार आहे असं आम्हाला सर्वांना वाटत आहे.
आणि पुढील म्हणजे ग्राहकांना चांगल्या पद्धतीची सेवा मिळेल असं काही यामध्ये सांगता येत नाही, कारण अभियंते असतील किंवा कामगार असतील यांची जर पदं कमी होत असतील तर त्या पद्धतीची सुविधा ग्राहकांना मिळणार नाही याची आम्हाला खात्री आहे. त्यासाठी ग्राहकांना चांगली सुविधा मिळावी हे आमचं प्रमुख उद्दिष्ट आहे, कारण ग्राहक असेल तर ही कंपनी आणि कंपनी असेल तर कामगार आहेत. त्यामुळं या ग्राहकांच्यासाठी, शेतकऱ्यासाठी आम्ही आता पूर्ण रस्त्यावर आलेलो आहे आणि 9 तारखेला, 10 तारखेला, 11 तारखेला संप करणार आहोत. हा संप केल्यानंतर वीज सेवा ही विस्कळीत होणार आहे याची आम्हाला जाणीव आहे. त्याबद्दल आम्ही क्षमा मागत आहे शेतकऱ्यांची, ग्राहकांची, परंतु हा संप आत्ता करणं गरजेचं आहे, कारण हे रिस्ट्रक्चरिंग म्हणजे कामगार अभियंते यांच्या मानगुटीवर हे भूत बसवण्याचाच एक प्रकार आहे. त्यासाठी आमचा हा संप आहे आणि पुढील आम्ही 9 तारखेला, 10 तारखेला, 11 तारखेला काम बंद आंदोलन करून संप करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय इंटक.
सर्वांना नमस्कार. आज कृती समितीच्या आदेशाप्रमाणे आपण सन्माननीय कार्यकारी अभियंता यांच्या विभागामध्ये ठिय्या आंदोलन करीत आहोत. आपण दिलेल्या नोटिसातर्फे आपली ही 7वी स्टेज आहे की त्यामार्फत आपण आज ठिय्या आंदोलन करतोय. मगाशी ज्या पद्धतीने आमच्या सदस्यांनी सांगितल्या पद्धतीनं की काय कारणास्तव आम्ही हा संप करतोय, त्यातले दोन मुद्दे मी या ठिकाणी मांडत आहे. एक आहे प्रायव्हेटायझेशन, दुसरा आहे रिस्ट्रक्चरिंग. यामध्ये जो प्रायव्हेटायझेशनचा जो विषय आहे यासाठी कृती समिती गेली 2 वर्ष झाले प्रशासनाशी भांडत आहे. आज देखील त्या मुद्द्याशी ती ठाम आहेत. दुसरी गोष्ट, जे ह्या महिन्यामध्ये रिस्ट्रक्चरिंगचा जो विषय आहे, जे प्रशासनाने रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून अभियंते असतील, कर्मचारी यांचे असतील, यांचं जे शोषण चालू आहे यांच्या विरोधात आज आपण या ठिकाणी ठामपणे कृती समितीच्या माध्यमातून उभा आहोत. आपल्या कृती समितीच्या कोणत्याही सभासदावर अन्याय होणार नाही याकरिता आंदोलनाची नोटीस देऊन रीतसर कृती समितीच्या माध्यमातून ऊर्जा मंत्री असतील, सन्माननीय ऊर्जा मंत्री असतील, सन्माननीय MD असतील यांना देखील या आंदोलनाची आपण पूर्वकल्पना देऊन नोटिसा देऊन देखील त्यांनी आज अखेर याकडे पूर्ण दुर्लक्षित केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून पुन्हा एकदा हा मुद्दा मी प्रशासनाच्या विरोधात जाऊन किंवा प्रशासनाचा हा जो कारभार चालू आहे याच्या विरोधात सभासदांना न्याय मिळावा याकरिता मांडित असून रिस्ट्रक्चरिंग हा विषय असेल किंवा प्रायव्हेटायझेशनचा विषय असेल यासाठी ऑल इंडिया पॉवर फेडरेशन जी पूर्ण भारतामध्ये जी पॉवर फेडरेशन युनियन आहे यांचा देखील या कृती समितीला आजच पूर्ण पाठिंबा मिळाला असून 7, 8, 9 दिनांक 7 सप्टेंबर, 7 ऑक्टोबर, 8 ऑक्टोबर नाही, दिनांक 9, 10, 11 तारखेला आमचा जो लाक्षणीय संपाचा जो 72 तासाचा जो विषय आहे यामध्ये काम बंद आंदोलन देखील असणार आहे. त्यामध्ये ग्राहक सेवा ही 3 दिवसाकरिता पूर्ण विस्कळीत होऊ शकते. तरी सर्व ग्राहकांनी याची नोंद घ्यावी. पण हे आमचे जे ठराविक मुद्दे आहेत यामध्ये आम्हाला हे न्याय हा मिळावा. आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मी न्यायाची अपेक्षा करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.